लोकसभा निवडणुका आपल्याला एकत्र लढवायच्या आहेत, ajitpawar. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि उदय सामंत या सगळ्यांची आणि मित्रपक्षांची बैठक झाली. यापुढे विभागानुसार बैठका घेणार आहोत. त्यावेळी eknathshinde, devendrafadnavis आणि मी उपस्थित राहणार. लोकसभा निवडणुका आपल्याला एकत्र लढवायच्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या सर्वांनी एकत्र येऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आपण ताकद आपली ताकद पणाला लावली पाहिजे. माझी मतं स्पष्ट असतात. मी भाषणात आरक्षणाबद्दल भूमिका मांडली आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता इतर आरक्षण कायद्याच्या नियमांच्या चौकटीत बसेल, ते टिकेल कसं, सुप्रीम कोर्टात टिकेल का, याबद्दलचा प्रयत्न चालू असल्याचं उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे नेते ajitpawar यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
एकूणच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय चित्र असणार आहे?
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, भाजपाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे प्रमुख उदय सामंत या सगळ्यांची आणि मित्रपक्षांची अशी बैठक झाली आणि त्याच्यातून आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विभागवाईज मेळावे घेणारे तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचे एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी त्या मेळाव्याला हजर राहणार, आमचे प्रांताध्यक्ष हजर राहणार आणि जे विभागवाईज पहिले मेळावे घेणार. तसंच उद्याच्या चौदा तारखेला प्रत्येक जिल्ह्याचे ह्या खाली जसं आम्ही आता वर एकत्र आलेलो आहे तसं खालच्याही कार्यकर्त्यांच्यामध्ये समन्वय असावा म्हणून प्रत्येकाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेग ह्या पक्षांनी मित्रपक्षांनी वेगवेगळ्या सहकाऱ्यांना नेमलेलं आहे आणि ते सहकारी तिथं जाऊन ह्यांचं कोऑर्डिनेशन करून तिथं त्यांचे मेळावे होतील.
टी व्ही नाईन जरा खाली घे. टी व्ही नाईन बस.
आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला एकत्रपणे लढवायच्या आहेत, महायुतीच्या बॅनरखाली लढवायच्या आहेत. त्याच्यामध्ये तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असं सगळ्यांनी मिळून ताकद पणाला लावायची आणि जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात. त्याच्यात काय
ajitpawar छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का, असा प्रश्नच जरांगे पाटील यांना.
नाही नाही एक मिनिट. ajitpawar तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना, किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात. मी आत्ता देखील आरक्षणाच्या बद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली, त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या पाव पासष्ट टक्के आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकवण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास, इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती, त्यांनी केलेला अभ्यास, असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.